नमस्कार मित्रांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश मात्र जानकीची घरामध्ये खूप वेळ वाट बघत असतो आणि तेवढ्यातच ओवी बाहेरनं ओरडत ओरडत येते की बाबा आई कुठे आहे? तेव्हा तोही विचारात पडतो. पुन्हा ती विचारू लागते की बाबा सांगा ना आई कुठे आहे? तर ऋषिकेश म्हणतो अगं मी सुद्धा तिचीच वाट बघतो आहे. ती म्हणते मग बाबा लवकर आईला फोन लावा, मला खूप भूक लागली आहे. आणि सतत ओरडत असते की मला खूप भूक लागली आहे. तर तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो हो ठीक आहे, मी आत्ताच तिला फोन लावतो. तेव्हा मात्र ऋषिकेश तिला फोन लावू लागतो. तेवढ्यातच तिथे जानकी पोचते आणि तिच्या हातामध्ये पत्रवळी असते. आता मात्र ते बघून ऋषिकेशला फारच वाईट वाटतं. दुसरीकडे ओवी म्हणते आई प्लीज मला जेवायला लवकर दे, मला खूप भूक लागली आहे. तुम्हाला हवी ती भाजी दे, कारल्याची भाजी दे, पालेभाजी दे, जे असेल ते दे, पण मला खूप भूक लागली आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो हो जानकी तू कुठे गेली होतीस, सांगून पण गेली नाही आणि स्वयंपाक पण झालेला नाही, चल काय करायचं आहे सांग, आपण दोघं पटकन करूया. कारण आता ऋषिकेशच्या पण लक्षात आलेलं असतं की ओवीला फारच भूक लागलेली आहे. परंतु ओवी पुन्हा पुन्हा म्हणते आई लवकर दे ना गं मला जेवायला. तर मात्र आता जानकी म्हणते एक मिनिटं, तुम्ही दोघं जण मला काही बोलू द्याल का? आणि तेवढ्यातच ती तिच्या हातातली पत्रावळी उघडून दाखवते आणि ती म्हणते हे बघ हा प्रसाद आहे. अगं त्या आजींनी मला त्यांच्यासोबत नेलं होतं आणि बघतो तर काय तिथे महाप्रसाद होता, त्यामुळे त्यांनी सांगितलं मला की चल हा महाप्रसाद घेऊया. आणि अगदी त्याच्यामध्ये मेनू तर माझ्या ओवीच्याच आवडीचा होता, त्यामुळे मी कसा आणणार नाही बरं, चल पटकन खाऊन घे असं म्हणून ती ओवीला खाली बसून खाण्यासाठी सांगत असते. तेवढ्यात मात्र ऋषिकेशची गोष्ट सगळी लक्षात येते, त्याच्या काय प्रकार आहे हे सगळं लक्षात येतं. इकडे मात्र ओवीला भूक लागलेली असते म्हणून ती एक घास हातात घेऊन खाणार तेवढ्यातच म्हणते पण तुम्ही दोघं जण हे एवढं जेवण पुरेल का आपल्याला? तेव्हा मात्र जानकी सांगू लागते अगं एवढं जेवण पुरेल का म्हणजे काय, माझं तर इतकं पोट भरलं आहे ना तुला काय सांगू. आजींनी काय मला जेवल्याशिवाय सोडलं असतं का, इतका आग्रह केला की मी तिथेच जेवले आणि तुझ्यासाठी घेऊन आले असं म्हणून ती ओवीची समजूत काढते. आता मात्र लगेचच ऋषिकेश खाली बसतो आणि तो म्हणतो अगं आज काय झालं माहिती का, एका मित्राने मिसळ खाण्याची पैज लावली होती, मग त्यामुळे इतकी मिसळ खाल्ली आहे ना की मला पण खरंच भूक नाही गं, तर तू खाऊन घे आता. आणि आता ओवीला खाण्यासाठी ते आग्रह करतात. त्यानंतर जानकी उठून किचनमध्ये जाते आणि तिच्या पाठोपाठ ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश मात्र घडलेला प्रकार सगळा विचारू लागतो. तेव्हा जानकी त्याला डब्बा उघडून दाखवते, हे बघा एवढीच साखर शिल्लक आहे आत्ता तरी आपल्याकडं, कारण होते नव्हते ते सगळे पैसे फराळाला, दिवाळीच्या खरेदीला, फटाक्यांना, त्यानंतर राहिलेले पैसे सगुणाच्या दवाखान्यात आणि उरले सुरलेले सगळे पैसे ओवीच्या शाळेत भरून आलेली आहे. हे ऐकून मात्र ऋषिकेशला खूपच वाईट वाटतं. तेव्हा जानकी म्हणते, आता सध्या तरी ही दोन दोन चमचे साखर आपण खाऊया आणि त्यावर पाणी पिऊया. तेव्हा मात्र ऋषिकेशलाही तिचा अभिमान वाटतो आणि दोघेही साखर खातात आणि पाणी पितात. एवढ्यात मात्र ओवी खूप जोरजोरात ओरडू लागते की आई खूप तिखट आहे ग, आई तिखट आहे जेवण आणि पुऱ्या पण खूप खारट आहे असं जोरात ओरडू लागते. तेव्हा मात्र दोघेही घाबरतात आणि पळत सुटतात आणि दोघेही एक एक घास खाऊन बघतात की खरंच किती तिखट आहे. तेव्हा दोघेही म्हणतात, अगं खूप नॉर्मल जेवण आहे, तू तर यापेक्षा सुद्धा तिखट खाते. तर तेव्हा मात्र ओवी म्हणते, हो ना, मला माहिती आहे तुम्ही दोघांनी काहीच खाल्लेलं नाहीये आणि त्यामुळे आता एवढं जेवण आपण तिघांनी मिळून खायचं आहे. आणि ओवीचा हा समजदारपणा बघून तिच्या आईवडिलांना तिचा खूप अभिमान वाटतो. पुढे ती म्हणू लागते, शेवटी मी तुमचीच मुलगी आहे ना. त्यानंतर मात्र त्या दोघांच्याही डोळ्यामध्ये आनंदाश्रू येतात. त्यानंतर ते तिघेही एकमेकांना घास भरून आपलं पोट भरून जेवण करतात. दुसरीकडे मात्र सौमित्र खूपच चिडलेला असतो की आपण काही केलं तरी पण ही ऐश्वर्या मात्र आपल्याला आडवीच येते आहे. आपण छोटे छोटे तुकडे करून चिटकवण्याचा प्रयत्न करतो आहे पण ही नुसती सगळं फाडून टाकते आहे. तेव्हा मात्र अवंतिका म्हणते, हो मला मान्य आहे, पण आता नेहमी तू मला शांत राहायला लावतो ना, मग आज तू का एवढी चिडचिड करतो आहे? मात्र विचार करताना सौमित्राला सुचतं की आपल्याला वहिनींनी सांगितलं होतं की वहिनींनी नेहमी कशामध्ये एक्सपर्ट असतात, त्यामुळे तो सगळं तिला पटवून देतो आणि तिलाही त्याची कल्पना खूप आवडते. त्यामुळे तीही म्हणते चालेल आपण असंच करूया. दुसरीकडे मात्र सकाळी आजी चहा पिते आणि इकडे तिकडे फिरत असते, तेवढ्यात बारीक नजर करून बघत असते. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा म्हणू लागते, काय गाय एवढी बारीक नजर करून काय बघते आहे? तेव्हा मात्र ती म्हणते, अगं ती जानकी आपल्या घरात घुसून आहे ना, म्हणून मी लक्ष ठेवते आहे. तर मात्र सुमित्रा म्हणते, मी सौमित्राला बजावून सांगितलेलं आहे, ती मुलगी मला या घरामध्ये आलेली चालणार नाही. आता मात्र पुन्हा जानकीचा विषय निघणार इतक्यातच अवंतिका खाली येते आणि अवंतिका मात्र पुढे सांगू लागते, हो ना बरोबर आहे आजी, तुमची ती ऐश्वर्या गेली असणार ना तिकडे ऑफिसमध्येच? तर ती म्हणते, हो गेली आहे तिच्या नवऱ्याला मदत करायला, तू नाही का गं तुझ्या नवऱ्याला मदत करत? तेव्हा मात्र अवंतिका म्हणते, हो करते ना, पण माझा हेतू चांगला असतो. आणि आता पुन्हा आजी आणि अवंतिकामध्ये वाद सुरू होतात. आजी म्हणते, पण तुला काय एवढ्या मिरच्या झोमता आहे तिला एवढं सगळं बोलून? तर मात्र अवंतिका पुन्हा आजीला दोष देऊ लागते आणि इकडे सुमित्रा मात्र पुन्हा डोक्याला हात लावते आणि ती म्हणते, झालं का तुमचं दोघींचं परत सुरू? जरा शांत राहा, मला जरा शांतता हवी आहे, मी जरा आत जाऊन पडते, असं म्हणून ती आपल्या रूमकडे निघून जाते. आणि पुढे मात्र ती जाणार तेवढ्यातच अवंतिका तिला अडवते आणि म्हणते, आई माझं एक क्लायंट येणार आहे, खरं तर आम्ही दोघं सध्या घरातूनच काम करतो ना, त्यामुळे एका केसच्या संदर्भात क्लायंट घरी येणार आहे असं ती सुमित्राला सांगत असते. आणि तुमची परवानगी आहे ना? तर तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, अगं त्यात परवानगीचं काय, बोलव ना, तुझी क्लायंटच आहे ना, तर मग बोलव. त्यानंतर मात्र अवंतिका चालेल म्हणून आपल्या रूमकडे निघते. तेवढ्यातच आजी तिला अडवते आणि ती म्हणते, हा कप आहे ना किचनमध्ये नेऊन ठेव. तर मात्र अवंतिका होकार देते आणि किचनमध्ये जाते. तेवढ्यात सुमित्रा तिला अडवते आणि म्हणते, काय गं, तू कोणालाही कसं काय आतमध्ये येऊ देते? तर तेव्हा ती म्हणते, अगं असं काय करते तू, तिची क्लायंट आहे ना आणि ती आता घरातनं काम करते म्हटल्यावर यायला नको, आणि हे घर शेवटी तिचं पण आहे, मग काय झालं आलं तर, आणि आता जरा मला आराम करू दे, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र लगेचच आजी विचार करते की आता ही गोष्ट मात्र गुंडीला सांगायलाच पाहिजे आणि आता ती ऐश्वर्याला फोन करून हे कळवणार असते. दुसरीकडे मात्र ऋषिकेश ओवीच्या वेण्या घालत असतो आणि झालं का म्हणून जानकी आवाज देते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो आम्ही तयार आहोत. आणि तेवढ्यात ओवी येते आणि आता जानकी म्हणते, हे बघ, ह्या तुझ्या टिफिनमध्ये उपमा दिलेला आहे. आणि तेव्हा ती म्हणते, आई टोमॅटो उपमा का? तर ती म्हणते, नाही बाळा, आज ना टोमॅटो चांगलं भेटलं नाही मार्केटमध्ये, त्यामुळे टोमॅटो उपमा नाही आणला केला. तर तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, पण दुसरा टिफिन? तर तेव्हा आता जानकीला काय उत्तर द्यावं ना हे कळत नाही. तर मात्र तरीही ती म्हणते, आई दुसरा टिफिन द्यावा लागेल ना, दोन ब्रेक होता तुला माहिती आहे ना. तेव्हा जानकी म्हणते, हो बाळा सॉरी, पण तू आज ॲडजस्ट करशील का? तर तेव्हा मात्र ती म्हणते, आई पण मला खूप भूक लागते ग शाळेमध्ये. मग जानकी म्हणते, पण आता कसं करायचं? तर तेव्हा ती म्हणते, मग तू मला केक देतेस का ते? तर तेव्हा ती म्हणते, अगं त्या केकला खूप दिवस झाले आहे, त्यामुळे नको ते आता. त्यानंतर ती म्हणते, आई काहीच नाही का, दिवाळीचं फराळ वगैरे सगळं संपलं का? तर आता जानकी पुन्हा डब्बा खोलून बघते तर त्यामध्ये एक शेवटची चकली असते आणि ती पण खूप नरम पडली आहे असं ती सांगते. मग आता ओवी म्हणते, आई चालेल मला ही चकली. आणि ती चकली घेऊन ओवी शाळेकडे निघते. इकडे ऋषिकेश हे सगळं ऐकत असतो आणि तो आता मनाशी ठरवतो की काही करून आज पैसे आणायलाच हवे. तेव्हा मात्र तो बॅग वगैरे तिची घेतो आणि जानकीला सांगतो, जानकी आज मी काही करून पैसे घेऊन येईल. तेव्हा जानकी म्हणते, हो तुम्ही काहीतरी बाहेर खाऊन घ्या थोडंसं. तेव्हा तो होकार देतो, पण तूही काहीतरी घरात खाऊन घे, उपाशी राहू नको असं तो तिला सांगतो. ओवीला सोडवण्याच्या घाईमध्ये मात्र इकडे जानकीचा फोन वाजतो आणि ऋषिकेश तो फोन हातात घेतो, परंतु तो बघत नाही की कोणाचा फोन आहे. हे बघ तुझा फोन वाजतो आहे म्हणून घाईघाईने तिच्याकडे फोन देतो. जानकीचं लक्ष जातं की सौमित्राचा फोन आहे, ती पटकन तो फोन घेते. त्यानंतर जानकी फोन उचलते आणि सौमित्र बोलू लागतो, केव्हा यायचं सांगा असं ती विचारते. तेव्हा सौमित्र म्हणतो, वहिनी आपल्याला आत्ताच काही करता येणार नाही, थोडं थांबवावं लागेल. तेव्हा मात्र घरातला सगळा प्रकार सौमित्र तिला सांगतो. त्यानंतर मग आता काय करायचं असं ती विचारते. तेव्हा सौमित्र म्हणतो, आपल्याकडे एक प्लॅन आहे. आणि तेव्हा मात्र जानकीलाही तो प्लॅन आवडतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अवंतिकाची क्लायंट बनून वेषांतर करून जानकी मात्र सौमित्रसोबत रणदिवेंच्या घरी येणार आहे आणि दरवाजाची बेल वाजल्यावर सुमित्रा डोरबेल वाजल्यावर दरवाजा उघडणार आहे आणि तेव्हा सुमित्रा मात्र जानकीला ओळखू शकणार नाही. आणि इतक्यात आजीला मात्र शंका येणार आहे आणि आजी आता ऐश्वर्याला फोन करून ऑफिसमध्ये कळवणार आहे आणि आजी सांगते की आपल्या घरामध्ये जे जे काही घडलं आहे ना ते सगळं या केसमध्ये कसं काय घडलं असेल बरं, मला तेच कळत नाही. तर तेव्हा आता ऐश्वर्याला शंका येतं की ती जानकी तर नाही ना, त्यामुळे मी आत्ताच येते असं ती सांगू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.